दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या चोरी घरफोडीचे प्रमाण चांगलंच वाढलंय. त्यातच दिनांक तेवीस एप्रिल रोजी वावी police स्टेशन हद्दीतील नांदूर शिंगोटे या गावातील स्वीटी इलेक्ट्रॉनिक दुकानात काही चोरट्यांनी नवीन मोबाईल, स्मार्टवॉच, रोख रक्कम असं एकूण दोन लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. त्याचबरोबर सिन्नर येथील एक फोटो स्टुडिओ व एक चप्पल विक्रीचे दुकान फोडून एक एल ई डी टी व्ही व काही चप्पल जोड देखील चोरून नेले होते. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली होती. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना वावी पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा इगतपुरी येथील रेकॉर्डवरील गुन्हेगार आदिल पठाण व त्याच्या साथीदारांनी केलाय व ते सदर गुन्हेगार अकोला येथील बस स्थानक परिसरात चोरी केलेले मोबाईल विक्री करण्याचा प्रयत्न करताय. त्या अनुषंगाने कारवाई करून पोलिसांनी आरोपी नामे वसीम शेख व रियाज शेख यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एकूण दोन लाख चौसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. विशेष म्हणजे तब्बल बारा तासात पथकाने आरोपींचा शोध घेतल्याने सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. सदरची कामगिरी Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर व उपविभागीय police अधिकारी निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक police निरीक्षक संदेश पवार, police उपनिरीक्षक देविदास लाड, police अंमलदार विनोद टिळे, प्रदीप बहिरम, हेमंत गिलमिले, हेमंत कदम, किरण पवार यांच्यासह पथकाने केली आहे. बाळासाहेब सोनवणे, दक्ष न्यूज, सिन्नर.